आज नंदुरबार जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघाची बैठक संपन्न झाली. साप्ताहिक पत्रकार संघाचे मावळते अध्यक्ष ज्ञानेश्वर गवळे यांच्या अध्यक्षतेखाली साप्ताहिक पत्रकार संघाचे कार्यकारिणी निवडण्यात आली. यावेळी विशाल बाबा माळी, दिलीप चौधरी, जितेंद्र जाधव, जगदीश सोनवणे, जगदीश ठाकूर, दिलीप बडगुजर, सतीश गोसावी, प्रदीप गरुड या सर्वांच्या उपस्थितीत नंदुरबार जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघाची नवीन कार्यकारिणी जाहीर झाली आहे. यात साप्ताहिक पत्रकार संघाचे नूतन जिल्हाध्यक्ष म्हणून प्रवीण चव्हाण, उपाध्यक्ष सुभाष राजपूत, कार्याध्यक्ष महेंद्र चौधरी, सचिव सुबोध अहिरे, खजिनदार हाशमीभाई, प्रसिद्ध प्रमुख हिरालाल मराठे यांची निवड झालेली आहे. सर्व पत्रकारांनी नवीन कार्यकारिणीचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नवीन कार्यकारिणी पत्रकार संघासाठी चांगलं कार्य करेल असे अपेक्षा व्यक्त केली. यावेळी संस्थापक अध्यक्ष हंसराज चौधरी, मराठी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष जगदीश सोनवणे, तसेच ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गरुड, दिलीप अण्णा चौधरी, दिलीप बडगुजर, विशाल बाबा माळी, सतीश गोसावी, जगदीश ठाकूर, साप्ताहिक वृत्तपत्राचे संपादक, उपसंपादक, पत्रकार प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
उल्लेख करून जगदीश.
ना ना ना
ओके.
रोल बोलतोय. आज रोजी पत्रकार भवन इथे साप्ताहिक पत्रकार संघटनाची अ, निवडणूक प्रक्रिया अध्यक्षासाठी व पूर्ण संपूर्ण कार्यकारिणीसाठी निवडणूक प्रक्रिया ही राबवण्यात आली होती. अत्यंत खेडीमेडीच्या वातावरणात या ठिकाणी ही निवड प्र- प्रक्रिया राबवण्यात आलेली. या ठिकाणी मावळते अध्यक्ष ज्ञानेश्वर गवडे तसेच अ, सर्व वरिष्ठ पत्रकारांच्या मार्गदर्शनाखाली ही ही निवड प्रक्रिया राबवण्यात आली होती. त्या ठिकाणी अत्यंत चुरशीच्या अशा या निवड प्रक्रियेने प- प्रक्रियेमध्ये चार उमेदवार यांनी उमेदवारी दाखल केली होती. म्हणून या ठिकाणी चिठ्ठीच्या माध्यमातून या ठिकाणी अ, अध्यक्ष निवड झाली. त्याच्यात प्रवीण चव्हाण हे नवनियुक्त अ, अध्यक्ष म्हणून अ, निवड करण्यात आलेली आहे. सर्वाधिक मतं यांना त्यांना चौदा मते या ठिकाणी पडलेले होते, म्हणून त्यांना अ, अध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आले. आणि याच्या पुढे देखील अ, पूर्ण संपूर्ण का कार्यकारिणी ही अ, संघटनेसाठी काम करेल अशीच अपेक्षा व्यक्त करतो.
आज नंदुरबार जिल्हा पत्रकार संघाची साप्ताहिक पत्रकार संघाची बैठक संपन्न झाली. साप्ताहिक पत्रकार संघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर गवळे, विशालबाबा माळी, जगदीश सोनवणे, जगदीश बडगुजर, जितेंद्र जाधव, जगदीश ठाकूर आदी सर्व आपले पत्रकार बांधवांच्या उपस्थितीत दिलीप अण्णा चौधरी ज्येष्ठ पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गरुड यांच्या सर्वांच्या उपस्थितीत नंदुरबार जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघटनेची नवीन कार्यकारिणी जाहीर झाली आहे. आणि अध्यक्षपदाच्या याच्यावर साप्ताहिक पत्रकार संघटनेचे नूतन अध्यक्ष म्हणून प्रवीण चव्हाण व इतर कार्यकारिणीची निवड झालेली आहे. नवीन कार्यकारिणी पत्रकार संघासाठी चांगले कार्य करेल ही मी अपेक्षा बाळगतो.